नमस्कार मंडळी, मी Poonam तुम्हाला आज दाखवणार आहे गाजर मेथीचे थेपले. मेथीचे थेपले आपण नेहमीच खातो, पण मेथीच्या कडवटपणाबरोबर गाजरचा गोडवा ॲड केल्यानंतर जे थेपले बनतात त्याची टेस्ट अगदीच अप्रतिम अशी असते. लागणारं साहित्य पाहूयात. एक मीडियम साईजचं गाजर घेतलेलं आहे, एक मोठी वाटी भरून मेथी, त्यापेक्षा थोडीशी कमी कोथिंबीर, त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक चमचाभर लाल मिरची पावडर, ओवा अर्धा चमचा, तीळ दोन चमचे, दही दोन चमचे, त्यानंतर तेल एक चमचा, हळद आणि हिंग, धने जिरे पावडर एक चमचा आणि मीठ चवीपुरतं. मी ते हळद अर्धा चमचा घेतली आहे. त्यानंतर गाजर छान किसून घ्यायचे धुवून आणि सोलून, आणि मेथी आणि कोथिंबीरसुद्धा धुवून आणि अगदी बारीक चिरून घ्या. बारीक चिरणं खूप मस्त आहे, त्यामुळे थेपल्यांना खूप छान टेस्ट येते. त्यामध्ये आपण आता बाकीचे ड्राय इन्ग्रेडियंट ॲड करून घेऊयात. गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ. गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि ज्वारी आणि बेसन याच्याऐवजी तुम्ही नाचणीचं पीठ, मल्टीग्रेन पीठ, तांदळाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ असं कोणतेही दोन पीठं तुम्ही ॲड करू शकता. हे छान अगोदर मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्ये स्पायसेस ॲड करून घेऊयात. मीठ चवीपुरतं, ओवा मी छान हाताने क्रश करून घालते जेणेकरून त्याचा स्वाद पराठ्यांमध्ये छान येतो. तीळ एक चमचा भरच आहेत, मी तुम्हाला दोन चमचे सांगितले होते पण दोन चमचे घातले तरीही छानच लागतात. मिरची पावडर तुमच्या तिखट चवीनुसार तुम्ही घाला. त्यानंतर धने जिरे पावडर एक चमचा, हिंग थोडासा, हळद अर्धा चमचा आणि दही दोन चमचे. दही हे ऑप्शनल आहे, टाकलं तर छानच, नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, कारण आपण ह्याच्यामध्ये तेलसुद्धा ॲड करणार आहोत, त्यामुळे सुद्धा थेपले मऊ होतात. अगोदर हे छान मिक्स करून घेऊयात आणि नंतर हळूहळू पाणी घालत हे थेपल्याचं पीठ तुम्ही मळून घ्या. पीठ घट्टसरच मळा, कारण नंतर ह्याला थोडंसं पाणी सुटून ते पीठ लूज होतं. हे थेपले तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, तुमच्या नाश्त्यासाठी, तुमच्या फॅमिलीच्या नाश्त्यासाठी, तुम्ही कुठे बाहेरगावी चालले तर एक ते दोन दिवस हे थेपले बनवून छान थंड करून असे डब्यात भरून तुम्ही नेऊ शकता. मऊ राहतात, दोन दिवस सहज टिकतात. तर माझं पीठ मळून झाले, आणखी थोडंसं तेल घालून मी पीठ एकसारखं करून घेते आणि दहा मिनिट आपण याला रेस्ट देणार आहोत. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच बनवायला घेतले तरीही चालतं, पण माझ्याकडे आहे वेळ म्हणून मी थोडंसं रेस्ट देऊन त्याला नंतर थेपले लाटायला घेते. तवा तापत ठेवलाय मी आणि थेपले लाटून घेते आता.
खूप पातळही नका लाटू हे थेपले आणि खूप जाडही नका लाटू, मीडियम साईजचे असे थेपले बनवून घ्या. मी इथे थेपले तूप लावून भाजते, तुम्ही तेल लावून भाजले तरीही चालतं. दोन्ही बाजूनी फ्लिप करून तुम्ही हे दोनदा एकदा भाजून घ्या. त्यानंतर ह्याच्यावर तूप लावून दोन्ही बाजूनी छान परत एकदा लाल शेकून घ्या. हे थेपले तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा चहाबरोबर सुद्धा लोक आवडीने खातात हे थेपले. मंडेसाठी हा माझा फेवरेट मेनू आहे, कारण घरच्यांचा नाश्ता आणि मुलांचे टिफिन दोन्ही याच्यामध्ये छान पार पडतं. रविवारचा जो लेझीपणा आलेला असतो ना, तर तो मंडे सकाळी तुम्ही अशा प्रकारे सोपा बनवू शकता तुमचा जो ब्रेकफास्ट आणि टिफिनचा मेनू आहे तो. तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या. मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीज टाकते ज्या मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. त्याच अशा साध्या सोप्या आणि हेल्दी अशा रेसिपीज मी अपलोड करते चॅनलवर. चॅनलला नक्की व्हिजिट करा. रेसिपी आवडल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपीजचे अपडेट तुम्हाला लगेच येत राहतील. रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप खूप thank you. Bye.